बघू शकता सगळा असा पसारा पडलेला आहे. अजून डेकोरेशन चालू आहे, खालचं झालंय, अजून फुलं वगैरे टाकायचे आहेत. बघा, तर तोपर्यंत आपण चैतालींच्या वरती. तर आपल्याच लोकांना पुढं न्या, बाहेरचे येऊन आपल्या उरावर बसण्यापेक्षा आपल्या लोकांना मदत करा. जे काय होईल ते करा, पण आपल्या लोकांना पुढं न्या. मेहनत करून जात, याचा त्याचा चोरून करू नका. हां बाय, हात नको घालू मध्ये ना.
सब बिखर जाएगा.
दिसत असेल तुम्हाला. आता एक क्रिकेट खेळत होतं खाली, म्हणजे रेडी होऊन आलेला आहे. बघ कसा हिरो दिसतो ना, लग्न करायचं आहे बघ. आहे का पोर?
हा लगीन का पोरा पोरा पोरा
पोर असेल तर दाखवा लगेच.
उपटी घेतली उपटी. दोन पोरांचा वापस
उपटी घालते. दोन पोरांचा वापस वाटतं का तुम्हाला? बाबूची काढली जाते दृष्ट. फायनली निघालो आता. मोबाईल काही भेटला ना आम्हाला, आता जाऊ. नानीचा भेटलेली मागे ते बघ. हॅलो गाईज, AnilSalvi यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस दुसरा, म्हणजे ब्लॉगसाठी नाही, सेकंड ब्लॉगचा. तर चला आज पण शूट आहे welcome ceremony. तर चला कोणता उशीर न करता निघू. पहिलं टायगर गावात जायचं आहे, नंतर खिडकालीला पण थोडासा टेक घ्यायचा आहे. तर बघू कसं काय होतं, तुम्हाला दाखवतो. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. नवीन असाल तर जाऊन चॅनलला subscribe करा. आपले आपले आपल्या आता सध्या ब्लॉग येत नाही. ब्लॉग तर आहे माझ्याकडे, पण एडिट करायला वेळच नाही भेटत, कारण की ज्या ऑर्डर घेतल्यात त्या ऑर्डरचं पहिला कंप्लीट करतोय, नंतर आपण आपले आपले करून घेतो. चला कोणता उशीर न करता निघूया. हेल्मेट तर घेतलं मस्तपैकी. काल पण ऑर्डर होती, लगेच आता तीस तारखेला पण आहे. तीस तारखेला दोन आहेत, पण मी इथली माझी जवळचीच घेतली. एक काहीतरी अंबरनाथ पाशी आहे, अंबरनाथ तिकडे, तर ती कॅन्सल करतोय. तर कोणाला पाहिजे असेल तर सांगा मला, पण ब्लॉग लेट पडेल, जाऊन दे. चला काही का असो, आता लोकेशनला पोचतो, तिथं दाखवतो तुम्हाला डेकोरेशन वगैरे कसं केलेलं आहे. काहीच पोचलो लोकेशनला, बघू शकता. स्टार्टिंगचं म्हणजे खालचं डेकोरेशन दाखवत आहे. अशा गाड्या सर्व पार्किंगला इकडे गेल्या, कारण की इथूनच एंट्री होणार आहे. चला आपण पटापट शूट करून घेऊ, बी रोल जेवढं पाहिजे तेवढं, आणि मग डायरेक्ट इथून जाऊ खिडकाली मंदिराच्या इथं. तिथं त्यांना पाया पडताना पण शूट घ्यायचं आहे. बघू शकता सगळा असा पसारा पडलेला आहे. अजून डेकोरेशन चालू आहे, खालचं झालं आहे, अजून फुलं वगैरे टाकायचे आहेत. बघा, तर तोपर्यंत आपण चैतालींच्या वरती इथं बसण्यापेक्षा तर चला गोला तिकडे आहे, बघू आहे का नाही विचारून झालं. मला तर वाटतं उठलीच नसेल, दरवाजा लॉक आहे. बघा. नंतर जाऊ आपण, सध्या इथंच खाली बसू, कारण ना डेंजरस सिच्युएशन झाली अशी ना, बेकार एकदम. हे बघू शकता दीदी ना सकाळी उठल्या तेव्हापासून मोबाईल घेता, म्हणजे मी आल्या तेव्हापासून मोबाईलमध्येच आहे. हे बघा शॉर्ट व्हिडिओ बघायला. आमची पण तशीच, ही पण तशीच. आता मागे तुम्हाला दिसत असेल इकडे चपला, आता काय करणार, दिसतं ते बघून घ्या. हे हसतं बघा हे बघ.
बघू शकता मगासपासून खालचं डेकोरेशन करत होतं तेव्हा दाखवलं ना मी, आता दाखवतो तुम्हाला. मग अशी इथं काहीच नव्हतं, दाखवलं एंट्री. बघ इथं welcome लिहिलं मस्तपैकी. अजून चालू आहे, म्हणजे सगळे पडले ना खाली, त्यालाच फुगे बांधायचे आहेत, म्हणजे पाण्याने भरलेले, मग ते स्ट्रेट उभे राहतील. आपण फक्त ती एंट्री घेतलेली मग अशी. आता हे सगळं हे सगळं उडून गेलं म्हणजे ते बघ सर्व पडलेत. आणि कोणाला पाहिजे असेल तर यांना तुम्ही ऑर्डर देऊ शकता. त्यांचा नंबर असेल तर देतो मी तुम्हाला कॉन्टॅक्ट, म्हणजे डिस डिस्क्रिप्शनला देतो किंवा असं स्क्रीनवर देतो, असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. तर आपल्याच लोकांना पुढं न्या, बाहेरचे येऊन आपल्या उरावर बसण्यापेक्षा आपल्या लोकांना मदत करा. जे काय होईल ते करा, पण आपल्या लोकांना पुढं न्या. मेहनत करून जात, याचा त्याचा चोरून करू नका. हां, तो कंटेंट काय असू दे, काही असू दे, तो त्याच्या मेहनतीने बनवतो ना, तर तो त्याची मेहनत आहे. काही नाही, पण ज्या मेहनत केली. अजून दोघी तिघी जणी आहेत वरती, ते अजून चालू आहे डेकोरेशन. मला घ्यायचं होतं इथलं शूट, पण आता हेच नीट नाही त्याच्यामुळे. तर चला करून घेऊ पटापट. काहीच आता बेबी बॉयचा welcome ceremony चालू झाला आता, म्हणजे आला बाबू घेऊन आलेत त्याला. तर चला बघू, तिथंच चप्पल पण नाही घातली, तसंच चालू आहे. इकडे गाडीत आता गाडीचं सजवतं दाखवतो तुम्हाला. थोडाफार शूट करून घेतले, पण जसा पाहिजे तसा भेटलाच ना. बघू शकता, हे बघा गाडी आली. तिथं बलून वगैरे लावताना हे मगाशीच करायचा होता, पण आता गेले. बाई बघतो दिशा. आता असं बलून लावल्यात. आता इथं या साईडला लावायचं आपल्याला बेबी बॉयचा काहीतरी आणतात, तो लावू बघू आता काय आणतात ते, बॉटल आणतात काय आणतात ते लावतील तेव्हा. आता गेलेत परत आणायला तिकडे.
तुझे मागच्या चाल
बाय हात नको घालू मध्ये आता.
जाएगा, सब बिखर जाएगा.
जाऊ दे आता झाला. ऋतिका पाय धर.
आता ये गया.
लाव पाय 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 पकड, पाय पकड, थांबा आता तसं थांब. चला तर काहीच आपला शूट झालेला आहे कम्प्लीट. आता फक्त जो मंदिरावर जायचा तो कॅन्सल केला आम्ही. त्याचा रिझन असा झाला का डायरेक्ट इथंच आणला बाबूला म्हणून. तर काही जस्ट पोचलोय मस्त घरी. आता पहिला आता फ्रेश होतो, बघू. आता दीड वाजून तर गेले, अजून अर्धा तास आहे तसं जेवायला, अर्धा पाऊण तास जास्त आहे. पहिला जातो थोडीशी व्हिडिओ एडिट करतो, म्हणजे एक दीड तासामध्ये ते द्यायचीच आहे. बघूया होतं की नाही. नाही झाली मग थोडा उशिराने देऊ, पण देऊ फायनल करून आज. तर चला, थोडं व्हिडिओ ब्लर दिसत असेल तुम्हाला. काही जस्ट जेवण करून व्हिडिओ एडिट करून करून झालंय सगळा. आणि पावसाने हल्ली चिना करायला घेतलंय. नक्की काय चाललंय काय समजत ना.
दिसत असेल तुम्हाला. आता एक क्रिकेट खेळत होतं खाली, म्हणजे पाऊस यायला लागला. बेकार सिच्युएशन करून ठेवलं आहे. गेल्या वर्षी लग्नापासून चालू झाले, तर अजून काही थांबायचं नाव नाही घेत. आता वाटतं मकर संक्रांत पण खाऊन झालतो अशी गत होणार आहे. भरोसा नाही याचा, बारमाही होईल. काल पण असाच, आज पण असाच, वाट लागली पूर्ण. तर काहीच फायनली मगासपासून पाऊस आता थांबलाय. आता चालू आहे नाक्यावर मस्तपैकी मोमोज आणायला. मामा आले त्यामुळे खायला पाहिजेत मोमो. चलो निकालते, टाइमपास गेम खेळत होतो. कधीपासून पाणी काही थांबायचं नावच नाही घेत आणि मगासपासून काही बाहेर जायलाच नाही भेटला. सकाळी शूटला गेलो तेवढंच. तर जाऊन येतो परेशा मोमोजवर, मग मोमोज घेऊन येतो. काहीच पोचलो मस्तपैकी जीविका मोमोजच्या इथं, म्हणजे परेशच्या इथं. इथं बावीसचा भा-, भाऊस निशांत तो सुद्धा मस्त खायला आले मोमोज. अरे दाखवायला नको का आपले माणसाला आपण ना दाखवायचं, मग कोणाला दाखव? अरे उपासवाला तर उपासवालाच खातस ना. <laughs> काही त्याला बोलतो नको दाखव, तरी दाखवेल मी. आता आपलं गेलं बनवायला दिलेत, बघूया किती वेळ लागतं. स्टीम करायला सांगितलं का फ्राय करायला सांगितलं काय माहित ना. फोन करून दिला बाईला, तो बोलता करून टाक. काय का असं का राहून दे ना, आपल्या माणसाला दाखवणार मग कोणाला दाखवणार ना. परेश, परेश, हे परेश, आपल्या माणसाला दाखवणार कोणाला दाखवणार? मग फायनली आम्ही आता मोमोज आणलेले आहेत मस्तपैकी आणि इकडे खायला बसलोय सर्वजण. याला सोडून याला सोडून नाही बघा. आता ही दिदी ऍड झालेली आहे आपल्यासोबत खायला. खाशील ना तू?
खाशी सांग हो खाय हो शर्त आहे.
लाजली लाजली.
खाय.
दात कुठे आहेत? दात कोण नेलं?
हिचं पण नाही पुढचं.
हा चॉकलेट आहे. एक दिवस दुसरा. आता निघालो मस्त चिरनेरला जायला. घेतला हेल्मेट, चाललोय मी. तर चला, फक्त उद्याचा दिवस फ्री आहे, त्याच्यानंतर कंटिन्यू चालूच आहे काय ना काय दाखवेन तसं. आजचं शूट जास्त काही दाखवणार नाही मी, काय कामासाठी झालं, जरा पर्सनल काम आहे त्याच्यामुळे. तर चला जाऊन येऊ आपण. काही जिकडे आपण चिरनेरला गेलो होतो तिकडून आलो, जस्ट फ्रेश झालोय. आता पुन्हा चाललोय मला मोबाईल बघायला. सगळीकडे मोबाईल बघितला, तिकडे पण येताना पण मोबाईल बघितला, दुसरा मोबाईल घ्यायचा आहे त्याच्यामुळे.
आता बघू लोडामध्ये दाखवतोय, ऑनलाईन दाखवतोय आहे म्हणून स्टॉक. तर तिथं गेल्यावर समजा पहिला आपल्याला जायचं हरेश इथं, हरेश इथून त्यांच्या घरातल्या सर्व मंडळीला घेऊन जायचं आहे त्यांच्या हरेशच्या सासरवाडीला, तिकडं त्यांना सोडून मग तिकडं जायचं आहे. तर पहिला जाऊ आपण हरेशच्या घरी. एक जस्ट पोचलाय घरामध्ये त्याच्या, आता आतमध्ये तयार होतं बाई, तयार झाला का लगेच निघूया, कारण की नंतर ट्रॅफिक लागेल त्या हिशोबाने. रेडी होऊन आलेला आहे. बघ कसा हिरो दिसतो ना, लग्न करायचं आहे बघ. आहे का पोर?
हा लगीन का पोरा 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 तुझं
पोर असेल तर दाखवा लगेच.
उपटी घालतील उपटी. दोन पोरांचा माझ्या आराम
उपटी करते दोन पोरांचा वापस वाटतं का तुम्हाला? अरे तिथं दाढी पूर्ण नाही आली तर मला पूर्ण आली तरी याला पूर्ण नाही आली दाढी.
तू मोठा मी बारीक आहो.
मी बारीक आहे मोठा माझ्यापेक्षा, तरी पण आमच्या गावाने असं दोघं तिघे जण असतील. अजून एक नाना आहे आमचा, तर त्याचे फक्त एकच केस होतं दाढीला. काय याला तर एवढाच येतं असा इथं मेंढा.
तू कवा करशील लगीन?
करू जा आपण, पण आपला पण वेळ येणार आहे.
कवा बकरा आल्या
हो मग बघू शकता यांनी मला सॅल्यूट केलेला आहे, कारण तो जाम घाबरतो मला.
बारा
हे बघ. काढ आता खाली, खाली ठेव, खाली हात नीचे.
खाली करा हात खाली करा ना ना
डोलं बघ, नको रागान बघू, चल जाऊ आपण.
असं बघ असं बघ हे ना नाना असं बघ
टकली चमकतो तुझी, हे फोकस नाही, हे झुंबरनी टकली चमकतो तुझी.
असं बघ ना ना
बोलशील मामाचे जायचं? हा चला तर काहीच निघालो जायला. आम्ही एक गिफ्ट घेतल्यात भाऊबीजचं गिफ्ट अजून दिलं ना, रिटर्न गिफ्ट असं असतं खेल खंडोबा. तर चला आता जाऊ डायरेक्टली. रिक्षा तर पुसून ठेवलेलीच आहे त्यांनी. बघू कसं काय होतं, दाखवतो तुम्हाला. हो आता काय उजेड येतं काय येतं काय समजलं ना मला, कारण की सॅच्युरेशन जास्त होता थोडा मोबाईलचा. पोचलो फायनली सासूरवाडीला.
अरे ट्युशन दाखवू
हे बघ आता त्याला घ्यायला यायला आम्ही पोऱ्याला, पोऱ्या होता मामाशी तर दिवाळी खायला आलेला. तो पप्पा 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 मामा पप्पा मामा मगासपासून करतोय. तर चला घरात जाऊ, हर्षला घेऊन जाणार आहोत. कुठं आला बाबू?
मामा बोल
हा
बोल मामा.
मामा डेंजर एकदम. तर चला घरात जाऊ. बाबूची काढली जाते दृष्ट.
बाई बाबू.
का?
ए चल चल जायचं आपल्याला, चल लवकर बाहेर निघ, बाहेर निघ, बाहेर
बाबू दादाला दे.
चला निघ. अरे दरवाजा तोडू आम्ही, तू बाहेर ना निघला तर. तू वरच्या लाव ना तर खालच्या लाव, आम्ही आलो तर दरवाजा तोडू आम्ही. हा भरून गेला द्यावा तू, ती काडीत तोराची आम्हाला. हे चले बाहेर ये. चला तर काहीच बघू शकता, आता निघालो आम्ही, आता आलो मस्तपैकी उत्तर शिव नारिवलीच्या मध्ये. ट्रेन चालले भरून, बाहेर रिक्षा चालू होता. आता जायचं आपल्याला मॉलला, एक्सपिरियन्स बघूया भेटतं का नाही. ऑनलाईन दाखवतं स्टॉक अवेलेबल आहे म्हणून, बघू आता तिथे गेल्यावर समजेल. मग अशी वाशीला बघितला तर नव्हता, मग तेव्हा मी ब्लॉगच शूट नाही केला. जाम इच्छा आहे मला तो मोबाईल भेटला पाहिजे, मी सेकंडमध्ये पण बघतोय, तर भेटला तर नक्की दाखवेन तुम्हाला. काहीच फायनली निघालो आता, मोबाईल काही भेटला ना आम्हाला. आता जाऊ, नानीचा भेटलेली मागे ते पण, तर बघू कसं काय. डेंजर सीन होता इथं, तर काय करणार आहे. फायनली निघालो आता, खाली आलो आम्ही मॉलच्या बाहेर डायरेक्ट. चांगला मूड ऑफ झालेला आहे आपला. का रिझन आहे, मोबाईलच नाही भेटत तो कुठे. एकाकडे आहे पण तो जाम भाव खातो, एक लाख चव्वेचाळीस हजार बोलतो डायरेक्ट. तर काहीच बसलो रिक्षा, आता रिक्षा तर चालू केली, आता निघू डायरेक्ट घरी, कारण की दाखवतो ऑनलाईन पण इथं आल्यावर स्टॉकच नाही बोलता, तर बंदच केला कंपनी. मग जाऊन द्या, तर जाऊ घरी मस्तपैकी. आता आमचा विचार होता मोबाईल भेटला का इथंच पार्टी करायची लगेच, पण सगळा मूडचा किरकिरा झालेला आहे. चला तर गाईज, आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर like, शेअर, subscribe करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.